नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका या पदासंदर्भात आपण महत्त्वपूर्ण क्वेश्चन सिरीज पाहत आहोत. एकूण 22 लेक्चर यापूर्वी आपण अपलोड केले, ते सर्व लेक्चर तुम्ही पाहू शकता. अंगणवाडी मुख्यसेविका या नावाने प्लेलिस्ट आहे. मित्रांनो, हे 23वे लेक्चर असेल. या 23व्या लेक्चरच्या माध्यमातून आपण महत्त्वपूर्ण म्हणजेच या पदासाठी एक महत्त्वपूर्ण जो भाग आहे, जो तुम्हाला टेक्निकलला जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात, तर तो म्हणजे लसीकरणाचा भाग, म्हणजे सार्वत्रिक लसीकरण यावर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात यामधला हा पहिल्या भागचा हा व्हिडिओ असेल. यावर एकूण 3 लेक्चर होतील. पहिल्या भागचं हे लेक्चर असेल, शेवटपर्यंत लेक्चर पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक प्रश्न संच ही जर आपली बॅच घेतली नसेल तर तुम्ही फक्त आणि फक्त 149 रुपयामध्ये ही बॅच घेऊ शकता. या कोर्सच्या माध्यमातून तुमची 80 गुणाची परफेक्ट तयारी होणार आहे. यामध्ये सर्व योजना कव्हर होतील, कायद्याची परिपूर्ण त्या ठिकाणी तुमची प्रॅक्टिस होईल, त्यानंतर संगणक असेल आणि पोषण अभियान असेल, या सर्व गोष्टीवर तुमचं किंवा या सर्व टॉपिकवर तुमचं या ठिकाणी परिपूर्ण सराव होणार आहे. 199 रुपयाची बॅच आहे, पण तुमच्यासाठी ऑफरमध्ये फक्त 149 रुपयामध्ये तुम्ही बाय करू शकता. हा कोर्स बाय करण्यासाठी तुम्ही Digital JK हे प्लेस्टोरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. काही प्रश्न असतील तर 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरणचा स्टडी प्लॅन फ्रीमध्ये दिला गेलेला आहे. तर आपण पहिला प्रश्न या ठिकाणी डिस्कस करूया. पल्स पोलिओ मोहीम लसीकरण भारतामध्ये केव्हा सुरुवात करण्यात आली? IMP प्रश्न आहे. आपण जे सर्व प्रश्न घेतलेत ते सर्व IMP प्रश्न असतील आणि जे विश्लेषण पाहणार आहेत तर ते विश्लेषणसुद्धा तुम्हाला तोंडपाठ असणं गरजेचं आहे. तर पल्स पोलिओ मोहीम लसीकरण मोहीम भारतामध्ये केव्हा सुरुवात करण्यात आली? 9 डिसेंबर 1995, 9 डिसेंबर 1998, 9 डिसेंबर 1999 आणि 10 डिसेंबर 1998. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो 9 डिसेंबर 1995ला पल्स पोलिओ लसीकरण मोहीम भारतामध्ये सुरुवात करण्यात आली, ज्याला आपण पोलिओ असं म्हणतो, तर ती 9 डिसेंबर 1995ला सुरुवात करण्यात आली. आता ही सुरुवात कशा प्रकारे सुरुवात करण्यात आली? तर WHO म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजे जागतिक आरोग्य संघटनेने आरोग्य परिषदेमध्ये एक ठराव मंजूर केला. केव्हा मंजूर केला? तर 1988ला हा ठराव मंजूर केला आणि या ठरावानुसारच भारतामध्ये असेल किंवा जगामध्ये असेल तर पल्स पोलिओ मोहिमेला सुरुवात करण्यात आली आणि त्याचाच भाग म्हणून एक भारतामध्ये 1995ला म्हणजे 9 डिसेंबर 1995ला पहिली पोलिओची लस भारतामध्ये देण्यात आली. आता सुरुवातीला जे लक्ष होतं म्हणजे पल्स पोलिओ मोहिमेचे जे काही लक्ष असेल, एखादी योजना असेल तर ती योजना कोणत्या वयोगटावर इम्प्लिमेंटेशन करणं गरजेचं आहे किंवा कोणत्या वयोगटासाठी सुरुवात केली आहे, तर सुरुवातीला ही जी लस असेल पल्स पोलिओ मोहीम लसीकरण सुरुवातीला लक्ष्यगट होता 3 वर्षापर्यंतचे बालके. ज्यावेळेस 1995ला ही लस सुरुवात करण्यात आली तर एकूण 3 वर्षापर्यंतच्याच बालकासाठी ही लस तयार करण्यात आली होती. अशा प्रकारचा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो की सुरुवातीला एकूण किती वयोगटापर्यंत ही लस देण्यात येत होती, तर 3 वर्षापर्यंत. त्यानंतर म्हणजे 1995 एक वर्ष दिली, त्यानंतर 96-97 पासून म्हणजे लगेच एका वर्षाच्या नंतर ही जी लस असेल तर 5 वर्षाच्या बालकासाठी ही लागू करण्यात आली. आत्तासुद्धा 5 वर्षाच्या बालकापर्यंत पल्स पोलिओची मोहीम लसीकरण या ठिकाणी आत्ता भारतामध्ये आहे, म्हणजे चालू आहे. तशा प्रकारची ही योजना आहे. महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, केव्हा सुरुवात करण्यात आली? जागतिक आरोग्य संघटनेने 1988ला ठराव मंजूर केला. सुरुवातीला 3 वर्षापर्यंतच्या बालकासाठी होते, हा एक पॉईंट महत्त्वपूर्ण असेल. त्यानंतर 1996-97 पासून आत्ता 5 वर्षापर्यंतच्या बालकासाठी पल्स पोलिओ मोहीम या ठिकाणी लसीकरण दिले जातं. तर अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण सर्व प्रश्न आपण आपल्या या बॅचमध्ये घेतलेले आहेत, त्यामुळे तुम्ही ही बॅच बॉयज जॉईन करू शकता. तुम्ही कोणताही क्लास जॉईन करा किंवा कोणताही तुम्ही बुक रेफर करा, जर तुम्हाला सराव करायचा असेल आणि पैकीच्या पैकी मार्क्स मिळवायचे असेल तर तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. त्यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी पहा, कोणत्या वर्षापासून पल्स पोलिओ लसीकरण घरोघरी सुरू करण्यात आले? आता लसीकरण 1995ला सुरुवात करण्यात आली, पण 1995 पासून ही लस घरोघरी सुरुवात नव्हती, म्हणजे प्रत्येकाच्या घरी जाऊन. आता जर तुम्ही पाहिलं तर रेल्वे स्टेशन असेल किंवा बस स्टॉप असेल या ठिकाणी सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला आरोग्य विभागाच्या अंतर्गत NRHMच्या अंतर्गत असेल किंवा आरोग्य डिपार्टमेंटच्या अंतर्गत असेल तर तुम्हाला ती पल्स पोलिओची मोहीम घरोघरी प्रत्येक बालकाला दिली जाते. तर ही मोहीम केव्हापासून सुरुवात करण्यात आली? तर 1999 ते 2002, 1999 किंवा 2002, 2000, 1998, 1999 आणि 1998 ते 2000. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो दुसऱ्या क्रमांकाचं उत्तर या ठिकाणी योग्य आहे. म्हणजे ही जी लस असेल तर घरोघरी केव्हापासून देण्यास सुरुवात केली तर 1999 ते 2000 या कालखंडामध्ये प्रत्येकाच्या घरी लस देण्यासंदर्भाचा हा कार्यक्रम या ठिकाणी सुरुवात करण्यात आला. दुसऱ्या नंबरचा पर्याय बरोबर आहे. आता या लसीचं नाव काय, म्हणजे 1999 ते 2000 या कालखंडामध्ये जी लस सुरुवात करण्यात आली तर त्या लसीचं नाव होतं ओरल पोलिओ व्हॅक्सिन, OPV अशा प्रकारचं या लसीचं नाव होतं. हे सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, मोस्ट IMP प्रश्न आहे, यावर 100% तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. तर यामध्ये पहा, भारतात किंवा भारत देश हा पोलिओ मुक्त केव्हा घोषित करण्यात आला, म्हणजे आपला देश हा पोलिओ मुक्त केव्हा घोषित करण्यात आला? 27 मार्च 2018, 27 एप्रिल 2014, 20 मार्च 2017, 27 मार्च 2014. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो 27 मार्च 2014 पासून भारतामध्ये एकही पोलिओचा रुग्ण आढळला नाही, म्हणून भारत देश हा पोलिओ मुक्त घोषित करण्यात आला. 27 मार्च 2014पासून भारत देश हा पोलिओ मुक्त आहे, अशा प्रकारचा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामुळे तुम्ही तारीख लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पोलिओमुक्त आणि जागतिक पोलिओ दिवस केव्हा साजरा केला जातो? तर 24 ऑक्टोबर हा दिवस दरवर्षी जागतिक पोलिओ दिवस म्हणून साजरा केला जातो. TCS तुम्हाला बऱ्याच वेळेस करंटवरचे प्रश्न विचारले जाऊ शकते, त्यामुळे तुम्ही जागतिक पोलिओ दिवस जरी 24 ऑक्टोबर जर लक्षात ठेवलं तर ते जागतिक पोलिओ दिनाची थीम काय आहे, म्हणजे बोधवाक्य काय आहे ते तुम्ही सर्च करा तशा प्रकारे आणि तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जर अंगणवाडी मुख्यसेविका या पदासाठी जर तुम्हाला तांत्रिक डायरी जर तुम्ही हे जर पुस्तक घेतलं नसेल तर विजयपथ पब्लिकेशनचं पुस्तक आहे, पुस्तक तुम्ही बाय करू शकता. हे पुस्तक तुम्ही ऑनलाईन पद्धतीने सुद्धा बाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिले, त्यावर तुम्ही क्लिक करून हे ऑनलाईन पद्धतीने पुस्तक बाय करा किंवा महाराष्ट्रातील कोणत्याही बुक स्टॉलवर तुम्हाला हे पुस्तकाची कॉपी मिळेल, तर त्या ठिकाणी हे तुम्ही पुस्तक बाय करू शकता. त्यानंतर चौथा प्रश्न या ठिकाणी पहा, देशात सर्वप्रथम लसीकरण कार्यक्रम कधी सुरू करण्यात आला? हा सुद्धा प्रश्न IMP आहे. सर्व प्रश्न तुम्ही तोंडपाठ करा. तर देशात सर्वप्रथम लसीकरण कार्यक्रम 1979, 1978, 1989, 1990. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो दुसऱ्या नंबरचं 1978ला देशात लसीकरण कार्यक्रम सुरुवात करण्यात आला. 1978 रोजी भारतामध्ये सर्वप्रथम लसीकरण कार्यक्रम सुरुवात करण्यात आला. आता शहरी भागामध्ये, आता जर संपूर्ण देशामध्ये जर सुरुवात करण्यात आला असेल तर काही वेळेस ग्रामीण भागामध्ये सुद्धा हा लसीकरण कार्यक्रम सुरुवात करण्यात आला आणि शहरी भागामध्ये लसीकरण कार्यक्रम 1985ला सुरुवात करण्यात आला. हे सुद्धा तुम्ही पॉईंट लक्षात ठेवा. त्यानंतर सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम 1985ला सुरुवात करण्यात आला. यापूर्वी देशातलं जे काही लसीकरण होतं ज्यावेळेस 1978ला सुरुवात करण्यात आलं तर ते सर्वप्रथम लसीकरण कार्यक्रम सुरुवात करण्यात आला आणि शहरी भागामध्ये 1985ला सुरुवात करण्यात आला. आपण UIP म्हणजे युनिव्हर्सल इम्युनिटीज प्रोग्राम हा जो प्रोग्राम असेल म्हणजे सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम, म्हणजे सार्वत्रिक म्हणजे काय तर सर्वांसाठी असणारा लसीकरण कार्यक्रम केव्हा सुरुवात करण्यात आला तर 1985ला हा कार्यक्रम सुरुवात करण्यात आला. जर तुम्हाला सर्वप्रथम देशामध्ये लसीकरण केव्हा सुरुवात करण्यात आला असा प्रश्न विचारला तर त्याचं योग्य उत्तर असेल 1978 असेल. आणि शहरी भागामध्ये लसीकरण केव्हा सुरुवात करण्यात आलं तर त्याचं योग्य उत्तर असेल 1985. त्यानंतर UIP म्हणजेच सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम म्हणजे युनिव्हर्सल इम्युनिटेशन प्रोग्राम हा प्रोग्राम केव्हा सुरुवात करण्यात आला तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा असेल 1985. हे तुम्ही 3 पॉईंट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न या ठिकाणी पहा, देशभर लसीकरण कार्यक्रम कधी सुरू करण्यात आला? आता आपण पाहिलं सर्वप्रथम केव्हा करण्यात आला तर 1978ला करण्यात आला, म्हणजे 1978ला देशभरामध्ये सर्वप्रथम लसीकरण सुरुवात करण्यात आलं. पण देशभर म्हणजे ऑल ओव्हर इंडियामध्ये केव्हापासून लसीकरण सुरुवात करण्यात आलेलं आहे तर 1992 पासून देशामध्ये या ठिकाणी लसीकरणाची सुरुवात करण्यात आली. 1992 सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम व बाल सुरक्षा व सुरक्षित मातृत्व कार्यक्रमासोबत या जोडण्यात आलं आणि संपूर्ण देशामध्ये म्हणजे ऑल इंडियामध्ये या लसीकरण कार्यक्रमाची सुरुवात 1992ला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर सहावा प्रश्न आहे, सध्या सार्वत्रिक लसीकरण हे खालीलपैकी कोणत्या अभियानाचा मुख्य घटक आहे? म्हणजे कोणत्या अभियानाला तो कार्यक्रम म्हणजे सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम 1992ला जे देशभर सुरुवात करण्यात आलं तर तो कार्यक्रम सध्या जे एखादा अभियान चालू आहे तर त्या कोणत्या अभियानासोबत जोडलेला आहे? तर बाल सुरक्षा अभियान, राष्ट्रीय महिला सुरक्षा अभियान, राष्ट्रीय आरोग्य अभियान, महिला बाल सुरक्षा अभियान. तर याचं योग्य उत्तर असेल राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणजे राष्ट्रीय नॅशनल रुरल हेल्थ मिशन, याला आपण असं सुद्धा म्हणू शकतो की राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान. या अभियानाच्या अंतर्गत आता सार्वत्रिक लसीकरणाचा कार्यक्रम जोडलेला आहे आणि सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम हा जो भाग आहे तर तोच भाग NRHMच्या अंतर्गत आहे. म्हणजे NRHMचा सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. 2005ला NRHMची सुरुवात करण्यात आली, त्यावर सुद्धा आपण दुसऱ्या लेक्चरच्या माध्यमातून डिटेल्समध्ये प्रश्न घेणार आहेत. आता यामध्ये पहा, राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणजे राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान 2005 पासून सुरुवात करण्यात आली. तर सातवा प्रश्न या ठिकाणी पहा, राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणजेच राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानचा खालीलपैकी कोणता उद्देश बरोबर आहे? म्हणजे NRHM ही जी आता या ठिकाणी सुरुवात करण्यात आलेला आहे तर हे अभियान कोणत्या उद्देशाने सुरुवात करण्यात आलेला आहे? उद्देश सर्वात महत्त्वपूर्ण असतो, तो उद्देश तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर यामध्ये पहा, पहिलंच उत्तर या ठिकाणी योग्य आहे. डायरेक्ट आपण उत्तर डिस्कस करूया. तर लसीकरणद्वारे विविध आजारामुळे गर्भवती, बालक, अर्भक यांच्यातील मृत्यूचे रोगाचे प्रमाण कमी करणे यासाठी NRHM ही योजना किंवा ही स्कीम 2005ला सुरुवात करण्यात आलेली आहे. NRHM national rural health आरोग्य मिशन जे आहे तर ते लसीकरणद्वारे आजारामुळे जे काही गर्भवती महिला असतील, बालक असतील, अर्भक असेल यांचं मृत्यूचं प्रमाण कमी करणं यासाठी ही योजना सुरुवात करण्यात आली किंवा ही अभियान सुरुवात करण्यात आली. आता या अभियानाच्या माध्यमातून एकूण 9 आजार या ठिकाणी बरे केले जातात. म्हणजे लसीकरणाच्या माध्यमातून आणि या योजनेच्या माध्यमातून, अभियानाच्या माध्यमातून 9 या ठिकाणी आजार कमी केले जातात. तर कोणकोणते आजार आहेत ते सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. त्यामुळे तुम्ही हे पॉईंट नोट डाऊन करा आणि तशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला हे सर्व पॉईंट तुम्हाला महत्त्वपूर्ण असतील, तर त्यामुळे हे तुम्ही पॉईंट नोट डाऊन करा जेणेकरून तुमचा परीक्षेमध्ये प्रश्न मिस होणार नाही. आता पहिला या ठिकाणी पहा घटसर्प आहे, त्यानंतर दुसरा आहे डांग्या खोकला, त्यानंतर तिसरा आहे JE म्हणजे जपानी मेंदू दाह, त्यानंतर धनुर्वात आहे, त्यानंतर पोलिओ आहे, त्यानंतर कांजण्या आहे, त्यानंतर क्षयरोग, त्यानंतर हेपॅटायटिस बी, त्यानंतर HIV मुळे होणारा मेंदूदाह किंवा निमोनिया सध्या केवळ 8 राज्यामध्ये आहे. तर हे सर्व जे आजार आहेत या सर्व आजारावर या ठिकाणी NRHMच्या अंतर्गत सार्वत्रिक लसीकरणाचा कार्यक्रम राबवला जातो. आणि हे सर्व लसीकरणाचे जे काही महत्त्वपूर्ण पॉईंट्स आहेत हे सर्व तुम्ही पॉईंट नोट डाऊन करा किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये यावर एक प्रश्न 100% विचारला जाणार आहे. आपला जो प्रश्न सिरीज असेल त्या प्रश्न सिरीजमध्ये आपण सर्व प्रश्न कव्हर केले, जेणेकरून तुमची जास्तीत जास्त प्रॅक्टिस व्हावी. त्यामुळे तुम्ही प्रश्नसंचसुद्धा बाय करू शकता. प्रश्नसंच बाय करण्यासंदर्भात किंवा अभ्यास कशा पद्धतीने करावा या संदर्भात जर काही मनामध्ये प्रश्न असतील तर तुम्ही 99 21 273 558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा तुम्हाला जॉईन केलं जाईल. त्यानंतर आठवा प्रश्न या ठिकाणी पहा, पुढीलपैकी लसीकरणाचे कोणते महत्त्व आहे? आता लसीकरण हा कार्यक्रम आपण अभ्यासतोय तर लसीकरणाचे नेमकं महत्त्व काय, लसीकरण का दिलं जातं, तर ते महत्त्व तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर प्राणघात आजारापासून बालकाचे संरक्षण होते लसीकरणामुळे, हे उद्देश बरोबर आहे किंवा महत्त्व बरोबर आहे. त्यानंतर विविध आजारापासून संरक्षण मिळतं हे सुद्धा बरोबर आहे. त्यानंतर निरोगी राहण्यास मदत होते हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे वरील सर्व पर्याय बरोबर आहेत. आता यासोबतच काही ॲडिशनल माहिती आहे. तर पुढील पिढ्यामध्ये आजार पोहोचण्याची शक्यता कमी असते. आता पल्स पोलिओ मोहीम ज्यावेळेस 2014ला भारत पल्स पोलिओ मुक्त करण्यात आला किंवा पोलिओ मुक्त देश डिक्लेअर करण्यात आला, तर पोलिओ या ठिकाणी होण्याची शक्यता कमी असते. म्हणजे पुढील पिढीमध्ये पोलिओ हा रोग होण्याची शक्यता कमी असते. त्यासाठी लसीकरण ही मोहीम राबवणं गरजेचं असतं. त्यानंतर जागतिक कल्याणासाठी अत्यंत कमी खर्चात ही प्रभावी पर्याय आहे. आता तुम्ही 2019-20ला जी कोरोनाची लाट आली होती 2021-20ला, तर त्यामध्ये जे काही लसीकरणाची मोहीम राबवली होती तर त्यामध्ये जे काही जागतिक कल्याणासाठी म्हणजे संपूर्ण जगाच्या कल्याणासाठी आणि कमी खर्चामध्ये ही लसीकरणाची मोहीम या ठिकाणी राबवली जाते. ते एक महत्त्वपूर्ण या लसीकरणाचं महत्त्व आहे. त्यानंतर नवा प्रश्न आहे मोस्ट IMP, हा सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. लसीकरणाअंतर्गत गरोदर महिलेला करता पहिली लस कोणती दिली जाते? सर्व प्रश्न IMP आहेत, तरी पण मी तुम्हाला परत एकदा सांगतो की तुम्ही हा सुद्धा प्रश्न पाठ करा. गरोदर महिलांसाठी पहिली लस कोणती दिली जाते? तर TT1, TT2, त्यानंतर TT booster 1 आणि TT booster. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो TT1 ही जी लस असेल तर ती लस गरोदर महिलांसाठी पहिली लस दिली जाते. आता इतर काही महत्त्वपूर्ण लसी आहेत ते सुद्धा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. तर लसीचं नाव केव्हा द्यावी, प्रमाण, कोणत्या आजारासाठी त्या लसीसाठी फायदा होऊ शकतो, म्हणजे ती लस दिली तर त्या गरोदर मातेला त्या ठिकाणी कोणतं रोग होऊ शकत नाही, अशा प्रकारचं या ठिकाणी महत्त्वपूर्ण संरक्षण आहे. तर मध्ये पहा, गरोदर महिलांकरता TT1 जी लस असेल तर ती लस गरोदरपणाच्या सुरुवातीला दिली जाते. प्रमाण किती आहे तर 0.5 मिलीलिटर या ठिकाणी मिलीमध्ये दिले जातं आणि धनुर्वातापासून संरक्षण करण्यासाठी ही लस दिली जाते. त्यानंतर TT2 म्हणजे पहिल्या डोसनंतर 4 आठवड्यांनी, हा पॉईंट किंवा हा जो कालावधी असेल तर तो तुम्ही कालावधी लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला यावर सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. पहिल्या डोसानंतर 4 आठवड्यांनी TT2 नंबरची लस दिली जाते. आधीचे दोन्ही डोस झाले असतील तर दुसऱ्या डोसनंतर 3 वर्ष दुसऱ्या डोसनंतर ही या ठिकाणी TT2 लस दिली जाते. त्यानंतर ही लस कशी दिली जाते तर 0.5 मिली आणि धनुर्वातासाठी दिली जाते. त्यानंतर तिसरी जी डोस असेल तर TT booster dose असेल. TT booster dose हा दुसऱ्या डोसनंतर 3 वर्षांनी दिली जाते आणि ही सुद्धा डोस 0.5 मिली दिली जाते. आणि ही सुद्धा म्हणजे हे जे सर्व लस असतील गरोदर मातेसाठीचे ते सर्व लस धनुर्वात यासाठी म्हणजे धनुर्वात प्रतिबंधकसाठी ह्या लसी दिल्या जातात. ह्या सर्व लसी तुम्ही तोंडपाठ करा, जेणेकरून यावर तुम्हाला परीक्षेमध्ये टाईम विचारला जाऊ शकतो, प्रमाण विचारला जाऊ शकतं, आजार विचारला जाऊ शकतात किंवा कोणती लस दिली जाऊ शकते, यामुळे तुम्ही हे सर्व तुम्ही पाठ करा. त्यानंतर 10वा प्रश्न आहे, जन्मानंतर पहिली लस बालकांना खालीलपैकी कोणती दिली जाते? आपण गरोदर मातेसाठी पाहिलं होतं, आता जन्मानंतर पहिली लस कोणती दिली जाते तर हेपॅटायटिस बी, BCG किंवा OPVO, त्यानंतर IPV. तर याचं योग्य उत्तर असेल जन्मानंतर BCG ही लस बाळांसाठी दिली जाते. जन्मानंतर पहिली लस BCG दिली जाते, तर त्याचं कारण काय आहे तर क्षयरोग प्रतिबंधक आहे. म्हणजे ही लस कोणती आहे, बालकांना क्षयरोग होऊ नये यासाठी ही लस दिली जाते. त्यानंतर 24 तासानंतर जन्मानंतर बालकांना 24 तासानंतर हेपॅटायटिस बी ही लस दिली जाते आणि बी कावीळ या रोगापासून प्रतिबंधक व्हावा म्हणजे बालकांना बी कावीळ हा रोग होऊ नये यासाठी ही जन्मानंतर 24 तासामध्ये बालकाला लस दिली जाते. तर अशा प्रकारे लसीकरण या टॉपिकवरचा आपण पहिल्या भागाचं हे लेक्चर पाहिलेलं आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. लेक्चरला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि जर तुम्हाला हा कोर्स बाय करायचा असेल तर Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. 199 रुपयाचा कोर्स तुम्हाला फक्त 149 रुपयाला दिला जात आहे. त्यामुळे तुम्ही कुपन कोड यूज करून हे 149 रुपयाचा कोर्स बाय करू शकता आणि 80 पैकी 80 मार्क्स मिळवण्यासाठी तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद. Thank you.